गणेश चतुर्थीच्या दिवशी बैठक झाली, व्हिडीओ देऊ शकतो, धनंजय मुंडेंचा थेट पवारांवर आरोप. अजित पवार गटाचे मंत्री धनंजय मुंडे यांनी शरद पवार यांच्या अडचणी वाढविणारे विधान केलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यानंतर धनंजय मुंडे यांनीही भाजपसोबत जाण्याच्या शरद पवार यांच्या वाटाघाटी त्यांच्या निदर्शनास आणून दिल्या आहेत. साहेब आजही आमच्यासाठी आदरणीय आहेत, आमचे जाणते राजे आहेत. संपूर्ण रयत जाणत्या राजाचं कुटुंब असतं. त्यांनी पुलोदचं सरकार स्थापन केलं, त्याला संस्कार म्हणायचं आणि दादांनी केलं त्याला गद्दारी म्हणायची का, असा सवाल धनंजय मुंडे यांनी थेट पवारांना विचारला. पुढे बोलताना मुंडे म्हणाले की दोन हजार सतराला गणेश चतुर्थीच्या दिवशी कुठे कशी बैठक झाली हे व्हिडिओ सहित मी देऊ शकतो. दिल्लीला कुणाच्या घरी शिवसेनेला बाजूला कसं काढायचं याच्या बैठका झाल्या, ते त्यांनी केलं, ते संस्कार दादांनी केलं तर गद्दारी, असा हल्ला धनंजय मुंडे यांनी चढविला. मुंडे हे पुरंदरला आले होते. यावेळी त्यांनी हा जाहीर गौप्यस्फोट केला. ते सांगायचे, शिवसेनेला आम्ही भाजपापासून लांब केलं, ती आमची चाल होती आणि उद्धव ठाकरे हसतायत किती ती हतबलता. त्यावेळी राष्ट्रवादीच्या त्रेपन्न पैकी त्रेपन्न आमदारांनी भाजपला समर्थन दिलं होतं. त्यांनी कागदावर सह्या केल्या होत्या. दादा हा कागद तुम्हाला दाखवीत की नाही माहीत नाही, पण कधीतरी मी तो कागद दाखवणार आहे, असं धनंजय मुंडे म्हणाले. पुढे ते म्हणाले की ज्यांना प्रतिष्ठा द्यायची होती त्यांना प्रतिष्ठा दिली. मी अजितदादांना ओळखतो. अजितदादांनी आजपर्यंत पवार साहेबांच्या थुका ओलांडून कधी राजकारण केलं नाही. जे काही केलं असेल ते त्यांच्या सांगण्यावरूनच केलं. त्यांच्या सांगण्याशिवाय ते करू शकत नाही. दादांना सांगायचं एक, करायचं दुसरं आणि झालं तिसरं की दादा खलनायक, असा हल्लाच त्यांनी शरद पवारांवर चढविला. आता या टीकेला पवार गटाचे नेते काय प्रतिक्रिया देत आहेत ते पाहावे लागणार आहे.